नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी जेवणासाठी झणझणीत पालक lasuni कसा बनवला ते तुम्हाला दाखवते. तर चला तयारी करूया. तर त्यासाठी तीळ लागणार आहे, लसूण लागणार आहे, धणे लागणार आहेत, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, कांदा आणि बेसन लागणार आहे आणि पालकची पानं लागणार आहेत, मसाला डब्यातलं साहित्य. तर गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवले. आता ह्यात आपण पाणी ओतूया. पाण्याला उकळी आली की आपण पालक धुवून त्यात टाकूया. तर पालकामध्ये पाणी ओतून मी चांगलं धुवून घेते आणि त्या पाण्यामध्ये टाकते. पाण्याला उकळी आली, आता आपण हे टाकूया पाण्यामध्ये. नंतर चांगलं हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे. चांगलं पाणी विरघळलं की आता हे हलवून घेते मी. त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, नंतर हलवून घेऊया. पूर्ण पानं पाण्यामध्ये विरघळलेत. आता आपण हलवल्यानंतर गॅस बंद करूया आणि पालकची पानं एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर चाळणीमध्ये मी काढून घेते. तर गॅस बंद केले. आता हे थोडंसं ह्यातले पानं ताटामध्ये बाजूला काढून ठेवूया आणि चाळणीमध्ये उरलेलं आपण हे मिक्सरवरती फिरून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात घातले, ह्याच्यात थोडं पाणी घालूया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेते मी. तर मिक्सरमध्ये फिरवून घेतले, मस्त अशी हिरवीगार पेस्ट तयार झाली आपली पालकच्या पानाची. एका बाउलमध्ये मी काढून घेते हे सगळं. मस्त अशी हिरवीगार पालक पेस्ट आपली तयार आहे. जी आपण भाजी बाजूला काढली होती ती आपण चाकूनी बारीक करून घेऊया. तर बारीक कापून घेते मी. तर सगळे कापून घेतले. आता हे पण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर एका बाउलमध्ये पेस्ट आणि एका बाउलमध्ये बारीक चिरलेला पालक ठेवला आहे मी. आता खलबत्त्यात धने टाकून ओबडधोबड मी कुटून घेते. तर कुटून घेतले. आता खलबत्त्यात लसणाच्या पाकळ्या टाकूया आणि ते पण ओबडधोबड कुटून घेऊया. तर ते पण कुटून घेतले, ते ओबडधोबड एका वाटीमध्ये काढून घेते. तर आपलं हे सगळं तयार आहे साहित्य. मिरची मधून अशी चिरून घेतली उभी, धने ओबडधोबड कुटलेले, तीळ लागणार आहेत, लसूण ओबडधोबड कुटलेला, बेसन, पालकची पेस्ट, बारीक चिरलेला पालक आणि बारीक चिरलेला कांदा आणि मसाला डब्यातलं साहित्य लागणार आहे. आता गॅस पेटून त्यावर मी कढई ठेवते. आता ह्यात आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचं आहे. तुम्ही तेल पण टाकू शकता. तूप गरम झाले, त्यात मोहरी आणि जिरे टाकूया. ते तडतडले की त्यात आपल्याला लसणाच्या पाकळ्या थोड्याशा टाकायचे, थोड्या ठेवायचे, थोड्या ठेवलेत. बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा चांगला तुपामध्ये परतून घेऊया. लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचा. कांदा परतून घेतल्यानंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या मधून चिरलेल्या, ते पण चांगल्या परतून घ्यायच्या. नंतर ओबडधोबड कुटलेला धने टाकायचे, ते पण हलवून घ्यायचं. नंतर तीळ टाकूया, थोडे ठेवायचे तीळ आणि थोडे टाकायचे, ते पण हलवून घेऊया. नंतर चवीपुरतं मीठ टाकूया, ते पण हलवून घेऊया.
नंतर एक चमचा बेसन टाकूया, ते पण चांगलं हलवून घेऊया, पूर्ण मिक्स झालं पाहिजे. तर चांगलं हलवून घेते. नंतर त्यात आपल्याला पालकची पेस्ट टाकायची, नंतर ती चांगलं हलवून घेऊया, पूर्ण चांगलं मिक्स झालं पाहिजे. नंतर आपण त्यात थोडं पाणी घालूया भांड्यात, मिक्सरच्या भांड्यात, आणि त्यात घालूया. अजून थोडं पाणी घालूया आणि चांगलं हलवून घेऊया. चांगलं हलवून घ्यायचं ना, मस्त अशी बारीक गॅसवर उकळी येऊ द्यायची. उकळी येते तसं आपण तुपाला तडका देऊन घेऊया. तर तडका पॅनमध्ये तूप टाकले एक चमचा, ते गरम झाले की त्यात लसूण टाकायचे, ओबडधोबड कुटलेला बारीक ठेवलेला आपण बाजूला. नंतर त्यात तीळ टाकायचे, मिरच्या टाकायचे, चांगला हलवून घ्यायचं आहे आणि ते तडका आपल्याला पालकच्या भाजीमध्ये घालायचं आहे. आता त्यात घालते तर मस्त अशी उकळी पण आले. त्यात टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं. हलवल्यानंतर बारीक गॅसवर थोडा वेळ ह्याला शिजायला ठेवायचं. थोडंसं चवीपुरतं अजून मीठ टाकूया आणि चांगलं हलवून घेऊया. आता बारीक गॅस पण थोडा वेळ ह्याला झाकून ठेवूया. नंतर थोड्या वेळाने झाकण काढायचं. तर मस्त असं आपले lasuni Palak तयार झाले. मस्त असा कलर पण आला आहे, खायला एकदम मस्त लागते. आता गॅस बंद करूया. तुम्ही नक्की अशा प्रकारे lasuni Palak तयार करून पहा. भाकरीबरोबर, चपातीवर, भातावर खायला एकदम मस्त लागते. तर बाउलमध्ये मी काढून घेते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे lasuni Palak करून पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.